नमस्कार, मी संग्राम जाधव, सोलापूर जिल्हा जनसेवा संघटनेचा जिल्हा उपाध्यक्ष. आता होऊ घातलेल्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी मी इच्छुक आहे. आमच्या गोपाळपूर जिल्हा परिषद गट हा ओ बी सीसाठी आरक्षित होणार असल्याचे आम्हाला समजले, अशी चर्चाही आहे. तर त्यानुसार मी आज गेली सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झालं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय. जिल्ह्याचे नेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब व डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या जनसेवा संघटनेच्या निमित्तानं जनसेवा संघटनेच्या माध्यमातून मी आतापर्यंत सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झालं कार्यरत आहे. फुलचिंचोली पूर्व भाग, पंढरपूर तालुका आणि सोलापूर जिल्ह्यात मी काम करतोय. तर येणाऱ्या सोलापूर जिल्हा परिषदेच्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटासाठी मी इच्छुक आहे. यावेळेस मी कसल्याही परिस्थितीमध्ये माझ्या आजपर्यंतच्या कार्याच्या जोरावरती मी ही निवडणूक लढवणारच आहे. तर मी ही निवडणूक खासदार धनंजय महाडिक साहेब व माढ्याचे आमदार आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्या गटाकडून मी लढवणार आहे आणि त्यांच्या गटाकडून मी इच्छिक इच्छुक आहे. तसं आमचे नेते म्हणजे मी ज्यांच्याबरोबर आज काम करतोय ते आमच्या जनसेवा संघटनेचे प्रमुख डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. त्यांनीही मला निवडणुकीच्या आखाड्यात उतरून काम करण्याच्या मला तशा सूचना त्यांनी दिलेल्या आहेत. त्यानुसार आता मी माझी तयारी माझ्या गोपाळपूर जिल्हा परिषद गटामध्ये तेरा गावामध्ये मी चालू केलेली आहे.
सोलापूर जिल्हा परिषदेचं अ, अध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी राखीव निघालेलं आहे.
हो.
त्यासाठी तुम्ही गोपाळपूर अ, जिल्हा परिषद गटातून तयारी करताय काय?
जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे ओबीसीसाठी राखीव झाले ते आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा. परंतु आता मान आता मला सध्या खासदार धनंजय महाडिक साहेब गट आणि अभिजित पाटील यांची एकत्रित युती होण्याची होण्याचे चान्सेस आहेत. तर त्या गटाकडून मी इच्छुक आहे. तशा पद्धतीने मी आता मुन्ना साहेब असतील, आबा असतील यांच्याकडे मी मागणी ठेवतोय. आणि ओबीसीसाठी जर आता आरक्षण जर ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस आपल्याला समजणार आहे की आमचा ओबीसीसाठी गट हा राखीव झालेला आहे आणि त्यावेळेस मी पूर्ण क्षमतेनं उतरून ही निवडणूक मी जिंकणार आहे.
अ, तुमचे नेते धवलसिंह मोहिते पाटील यांचं काय तुम्हाला या निवडणुकीसाठी बळ मिळणार आहे का, काय ताकद मिळणार आहे?
हो, मला त्यांच्या त्यांची मला ताकद प्रचंड माझ्या पाठीशी असून आमचे त्या संदर्भातलं पण बोलणं झालेलं आहे आणि मी धवलदादांच्या आणि प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब आमचे दैवत यांच्या आशीर्वादानं मी ह्या आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्याची एक कार्याचा एक झंझावात म्हणून मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतोय.
गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला काँग्रेसच्या खासदार प्रणितीताई शिंदे यांचा तुम्ही प्रचार केला होता, त्यांचं पाठबळ कसं घेणार तुम्ही यासाठी?
त्यावेळेस आम्ही काँग्रेसमध्ये होतो. आमचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब हे काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष होते आणि त्यांनी आजपर्यंत माझं जनसेवा संघटनेतलं कार्य बघून माझ्यावरती काँग्रेस पक्षाच्या सोलापूर जिल्हा ग्राहक संरक्षण विभागाची जबाबदारी माझ्यावरती दिली होती. त्या पद्धतीनं मी चार वर्ष झालं काँग्रेस पक्षात पडत्या काळात मी काँग्रेस पक्षाचं आम्ही काम केलेलं होतं आणि त्यावेळेस सोलापूर आमची पण फुलचिंचोली आणि पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं ही सोलापूर लोकसभेला जुळली असल्यामुळं आणि मी काँग्रेसचा पदाधिकारी असल्याकारणानं आम्ही त्यावेळेस प्रणितीताई शिंदे यांचं काम केलेलं होतं. आता आम्ही आमचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि मी सुद्धा राजीनामा दिलेला आहे त्या पक्षाचा. त्याच्यामुळे आता त्यांच्या पाठबळाचा काही प्रश्न येत नाही.
नाही का? बर, आमदार अभिजित आबा पाटील यांच्याशी देखील तुमचं चांगलं संबंध राहिलेलं आहे, या संदर्भात तुम्ही काय आबाशी बोलणं वगैरे केले का?
हो हो आम्ही अभिजित पाटील साहेब आम्ही जनसेवा संघटनेमध्ये वीस वर्षापूर्वी काम केलेलं आहे एकत्रित आम्ही.
बर,
त्यावेळेस पंढरपूर तालुक्याचे अध्यक्ष जनसेवा संघटनेचे अध्यक्ष आमदार भारत नाना भालके होते आणि त्यावेळेस युवकचे तालुका अध्यक्ष अभिजित पाटील होते आणि जनसेवा विद्यार्थी संघटनेचे तालुका अध्यक्ष मी संग्राम जाधव होतो. तर तिघं आम्ही ॲट ए टाईम एका वेळेस तालुका अध्यक्ष होतो. त्याच्यामुळं आमची त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस आबा नुकतीच राजकारणात आले होते आमदार अभिजित पाटील साहेब, त्यावेळेसपासून आम्ही म्हणजे चळवळीमध्ये काम करतोय आणि त्याचाच फायदा आता मला ह्या निवडणुकीत जिल्हा परिषदेसाठी त्यांचा होईल. कारण मी जी विठ्ठल सहकार साखर कारखान्याची जी पहिली निवडणूक होती आमदार अभिजित पाटील साहेबांची, त्या निवडणुकीपासून मी त्यांच्यासोबत आहे आणि निवडणुकीला त्यांनी जी माझ्याकडे ती फुलचिंचोली आणि पूर्व भागातली जी जबाबदारी दिली होती विठ्ठलच्या निवडणुकीच्या वेळेस, ती सुद्धा मी तितकी जबाबदारीनं पार पाडलेली आहे.
आपण ही निवडणूक का लढणार आहे आणि कशासाठी लढणार आहे आणि युवकांना काय संदेश देणार आहे?
आता मी आमचे दैवत प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब आणि आमचे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या जनसेवा संघटनेचं मी शिवधनुष्य गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी फुलचिंचोलीमधनं उचललेलं होतं. कारण फुलचिंचोली गाव आणि पूर्व भाग आपल्या पंढरपूर तालुक्याचा आहे, तसं म्हणावा असा ह्या भागाला समाजकारणाचा इतिहास नाही, कारण भीम भीमेचं खोरं हे सहकाराचं प्रबळ खोरं आहे. त्याला लागूनच येणारे स्थानिक सहकाराचं राजकारण तिथलं, अशा पिरियडमध्ये आपण तिथं चळवळीचं समाजकारणाचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळं मला सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये जे समाजकारणाचं जे बाळकडू मला भेटलेलं आहे त्याच धर्तीवरती मी येणाऱ्या जिल्हा परिषदेमध्ये मी गेल्यानंतर समजा मला तिथले माझ्या सच्या गटातल्या युवकांचे प्रश्न प्रश्न असतील, तेरा गावातले माझ्या गटातले रस्त्यांचे प्रश्न असतील, तिथले मूलभूत सार्वजनिक प्रश्न असतील, अनेक प्रश्न मला घेऊन सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये मला आमच्या भागाचं काम करायचं आहे, माझ्या गटाचं काम करायचं आहे.
त्यासाठी निवडणूक लढवण्याचा तुम्ही
यासाठी मी निवडणुकीच्या आखाड्यात उतरतोय, उतरणारच आहे.
जिल्हा परिषदला तुम्हाला उमेदवारी न मिळाल्यास तुमचं अं, काय पुढचा मार्ग काय असेल?
आता आम्ही तर पूर्ण ताकदीनं मुन्ना साहेबांकडे आणि आमदार अभिजित पाटील साहेबांकडे आम्ही उमेदवारी मागतोय. आम्ही त्यांच्या भेटीगाठी करणार आहोत. आणि जरी समजा राजकारणात शेवटी राजकारणात शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगता येत नसतं. अचानक जर काय निर्णय झाला, काय कोणाला द्यायची ठरली किंवा काय जी मुन्ना साहेब ठरवतील, अभिजित पाटील साहेब ठरवतील, तर यदा कदाचित तर मला जर नाही उमेदवारी मिळाली तर माझे नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब यांच्याशी मी चर्चा करून पुढील निर्णय त्यावेळेस आपणाला सांगेन.
तुम्ही मुन्ना साहेबांचं ह्याच्यामध्ये नाव घेतलं तर मुन्नासाहेब महाडिक यांचं भीमाच्या माध्यमातून आपल्या गटामध्ये किंवा आपल्या भागामध्ये एक निगेटिव्ह वातावरण झालेलं आहे, त्याबद्दल काय सांगा?
सध्या जर निगेटिव्ह वातावरणाचं जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही पहिले ज्यावेळेस आपल्या टाकळी सिकंदरचं जे माळरान आहे ते स्वर्गीय भीमराव दादा महाडिक यांनी त्या माळरानावरती नंदनवन फुलवण्याचं काम केलं. सांगली कोल्हापूर भागातून येऊन आपल्या टाकळी सिकंदरच्या माळरानावरती त्यांनी कारखान्याची स्थापना करून ते चांगल्या प्रकारचं नंदनवन फुलवण्याचं काम केलं. आणि त्यानंतर त्याच पिरियडमध्ये सुद्धा काय घटना घडामोडी घडल्या आणि तिथे प्रशासकाची नेमणूक आली. परंतु ज्यावेळेस मैदा मुन्ना साहेबांच्या बरोबर आम्ही भीमा सहकारी साखर कारखाना यायच्या अगोदरपासून मी मुन्ना साहेबांबरोबर आहे. तर मुन्ना साहेबांची जी काम करण्याची जिद्द, चिकाटी, हातोटी जी आहे, विकासात्मक जी धोरण आहे ते त्यांनी भीमाच्या पहिल्या निवडणुकीच्या वेळेस त्यांनी सांगितलं होतं. जो विकासनामा, जो जाहीरनामा जे त्यांनी सांगितलेला होता तो पहिल्या पाच वर्षात मुन्ना साहेबांनी ऐंशी नव्वद टक्के पूर्ण केला. कारखाना भागामध्ये त्यांनी जी दिलेली अनेक वचनं होती ती पूर्ण पूर्ण केलेली आहेत. बरीचशी कामं त्यांनी ऐंशी नव्वद टक्के म्हणलं तर काय हरकत नाही, परंतु काही कार सध्या कारखानदारी अतिशय अडचणीमध्ये आलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून मुन्ना साहेबांचे प्रयत्न हे विश्व चेअरमन विश्वराज महाडिक साहेबांचे हे प्रयत्न आहेतच, परंतु जे काय राजकीय विरोधक आहेत मोहोळ तालुक्यातले, पंढरपूर तालुक्यातले, ज्यांना भीमाच्या सभासदांनी पूर्णतः नाकारलं एक चांगल्या मताधिक्यानं हा पॅनल निवडून दिलेला होता. परंतु हेच कुरगुडीचं काय कारखान्याकडे अजूनही त्यांची वक्रदृष्टी आहे. कधी हा कारखाना लयास लागतो हे त्यांचं धोरण आहे. परंतु मुन्नासाहेब यातून निश्चित मार्ग काढतील याची मला खात्री आहे.